नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. तालुक्यातील डोंगरगाव येथे श्री अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहानिमित्त कारल्याचे कीर्तन होऊन झाले महाप्रसादाचे वाटप. शिंदखेडा तालुक्यातील डोंगरगाव येथे श्री अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे कारल्याचे कीर्तन होऊन केली सांगता. त्यानंतर संपूर्ण गाव व आजूबाजूचे पंचक्रोशीतील ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अखंड 13 वर्षापासून हा सप्ताह या गावाला सुरू आहे. भगवंतांच्या कृपा छत्राखाली साधू संतांच्या आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या अनमोल सहकार्याने श्री अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आयोजित करण्यात आला होता. दिंडी सोहळा व पालखी 23/8/19 रोजी पालखी निघाली. तसेच दिनांक 24/8/19ला महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम झाला. महाप्रसादाचे मानकरी हबप सुधाकर पाटील, दिनकर पाटील, हबप माऊली महाराज आळंदीकर, हबप मुकुंद महाराज काकडे आळंदीकर, हबप भानुदास महाराज, हबप शिवाजी महाराज, स्वाध्याय परिवार, हरेश्वर मित्र मंडळ, जय बजरंग भजनी मंडळ, आदर्श डोंगरगाव सरपंच प्रकाश पाटील, श्याम सनेर, प्राध्यापक शेखर पाटील, देवेंद्र पाटील, पंडित पाटील, राजेंद्र देवरे, सतीश जैन, विनय वाणी, नागराज पाटील आदी सर्व ग्रामस्थ मंडळी या महाप्रसादाच्या वेळी उपस्थित होते.
साधारणतः 13 वर्षापासून श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर हे अखंड सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत असतं. संपूर्ण गावकरी या काळामध्ये एकत्रितपणानं आपल्या परमेश्वराचं चिंतन करतात आणि सर्व शेतकरी राजाला सर्व सुजलाम सुफलाम कसं ठेवता येईल असं परमेश्वराकडे साकडं घालण्याची 13 वर्षाची परंपरा डोंगरगावचे आमचे प्रकाश पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी उत्तमरित्या या कार्यामध्ये हिरारीने सहभागी होतात. गावातील सर्व लहान मोठे कार्यकर्ते, समाज बांधव, गावातील सर्व पातळीवरील कार्यकर्ते, माता भगिनी, बालगोपाळ हे या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतात.
त्र्यंबक पाटील, आदर्श गाव डोंगरगाव, संचालक ब्रिटिश बँक धुळे व नंदुरबार. मित्र हो, आमचं आदर्श गावाला अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तनी सप्ताह वर्षे 13 पासून चालू आहे.
मित्र, हा सप्ताह चालू असताना आमच्या गावात विविध प्रकारे असे कीर्तनाचे कार्यक्रम होत असतात. श्रावण महिन्यात हा सप्ताहाचं आम्ही आयोजन करत असतो. श्रावण महिन्यात सप्ताह केल्याने मित्र आपली भूमी शांत होत असते. भूमी शांत झाली म्हणजे आपलं गाव शांत होतं, आपल्या गावाचा उद्धार होतो, आपल्या गावाचा विकास होतो. गावाचा विकास झाला म्हणजे देशाचा विकास होतो. मित्र, देशाच्या विकासासाठी अब्दुल कलामांनी म्हटलं होतं 2020 पर्यंत आपला भारत देश हा महासत्ता झाला पाहिजे. त्या दिशेने प्रत्येक गावाने आपली भूमी श्रावण महिन्यात आपले कथन असेल, कीर्तन असेल, महाभारत असेल, रामायण असेल याचं नियोजन केलं आणि आपली भूमी शांत केली. ते शांत केल्याने नक्कीच आपल्या देशाचा विकास होईल, आपलं जे अब्दुल कलामचं स्वप्न ते पूर्ण होऊ शकतं. म्हणून मित्र, आपण असंच सहकार्य करा गावकऱ्यांना असं नेहमी विनंती करत असतो.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.